ही यमुना तर कान्हा तुझ्यावर रुसलीच की रे. तू विसरलास तिला अशी तक्रार करतीये ती. अरे, वृंदावन सोडलंस तू तेव्हापासून ती खंत करतीये म्हणे. तुझ्या विरहात पूर येईल तोवर रडतीये म्हणे. कान्हा, समजावणार तिला, प्रेम असं नसतं. तू साऱ्या जगाला शिकवलंस ते प्रेम नक्की कसं असतं. राधा म्हण की रुक्मिणी म्हण, भाग्य दोघींनाही लाभलं, ज्यांना तुझ्या ठाई अलौकिक प्रेमाचं साक्षात दर्शन घडलं. पण विरह निखाऱ्यावर दोघींचीही पावलं पडलीच की. तरीही हरिनामाची ओढणी माथी त्यांच्या सजलीच की. यमुने यमुने अगं बघ, माझा कान्हा तुला समजावतोय. तुझ्या काठच्या आठवणी आठवून तुला डोळ्यात भरू बघतोय. तुझा किनारा किती गराणी किती त्याला प्रिय होता. स्वप्नातही आज दिसला मला, तो तुझ्याच किनारी होता. तुझं पाणी ओंजळीत घेतलं तर आजही त्याचा भास होतो. जणू तुझा श्वासन श्वास हरिनामाचाच जप करतो. बघा तर कोणीतरी किती हळूच गाली हसतंय. यमुनेच्या मनी प्रीतीचं पाखरूच जसं नव्याने उडतंय. झालं ना समाधान बाये माझी, अश्रू पूस बघू आता. पण ऐक ना, मी येईल तुझ्या किनारी तेव्हा सांगशील ना ग मला माझ्या माधवाची कथा?